खवय्या, लेखक मंगेश उदगीरकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. खवय्या. माझे खाण्यावरचे लेख वाचून आणि ऐकून वाचकांनी आणि श्रोत्यांनी मला खवय्या ही पदवी बहाल केली आहे. मी खरंच खवय्या आहे का? नेमकी या शब्दाची व्याख्या तरी काय आहे? ढिगभर अन्न घशाखाली घालणारा म्हणजे खवय्या? जे आवडतं त्याचा इतरांना किळस वाटेल इतकं पोटात घालणारा म्हणजे खवय्या? नो, अजिबात नाही. तर चवीनं खाणारा, अन्नाचा मान राखून निगुतीनं ग्रहण करणारा खरा खवय्या. पानात जे काही वाढून आलं असेल त्याला नमस्कार करून एकेका पदार्थाची चव घेत जेवणारा खवय्या. मग ते थोडंसं का असेना, आपल्या ताटावर बसायची सवय असणाऱ्यांना आवडीनिवडी असतात. हे आवडत नाही, ते आवडत नाही असे यांचे नखरे असतात. खरं सांगू का, जसं उंच सखल जमिनीवर नुसत्या सतरंजीवर झोपल्याशिवाय गादीची किंमत कळत नाही, त्याप्रमाणे अन्नासाठी दाही दिशा फिरल्याशिवाय अन्नाची किंमत कळत नाही, हे मात्र खरं. जेवताना पानात अन्न टाकून उठणं हा त्या अन्नाचा सर्वोच्च अपमान आहे, पण या महाभागांना ते भूषण वाटतं. जिसकी उसकी सोच. मी बऱ्याच जणांना जेवण करताना ताट स्वच्छ करून वर त्यात पाणी टाकून ते पिताना पाहिलंय. हा अन्नाचा सर्वोच्च सन्मान आहे असं मला वाटतं. भूक लागणं यासारखी भाग्यवान गोष्ट दुसरी नाही. हे बेसिक झालं. त्याच्या पुढं जाऊन अन्न शिजण्याचा जो दरवळ असतो त्यामुळं पोटातला वन्नी ज्याचा पेटत नाही त्याच्यासारखा दुसरा दुर्दैवी माणूस नसेल. एकदा मी आणि माझा मित्र बँकेच्या वसुलीसाठी फिरत असताना संध्याकाळ झाली. तसं आम्ही आमचे डबे आणले होते, पण ते उघडायला वेळच मिळाला नव्हता. आम्ही मोटरसायकलनं जात असताना एका माळरानावर असताना दूरवरती काही दिवे दिसले आणि तिथल्या शिजत असलेल्या कालवणाचा असा काय भन्नाट वास सुटला होता की भूक खवळून गेली. आम्ही सरळ त्या वस्तीवर पोहोचलो. रोजंदारीवरच्या मजुरांची ती पालं होती. तीन दगडाची चूल करून कुठं भाकरी भाजल्या जात होत्या तर कुठं अंड्याचं कालवण केलं जात होतं. आम्हाला पाहून दोन चार लोक काळजीनं जवळ आले. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आमचे डबे खाण्यासाठी इथं आलो आहोत. त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्यांनी जमिनीवरच एक पोतं अंथरून आमची बसायची सोय केली. माझी बुभुक्षित नजर त्या चुलीवरच्या भाकरीवर आणि कालवणावर सारखी जात होती. त्यातला एकजण मनकवडा निघाला. कशाला डबे उघडता साहेब, आमच्या गरिबाचं पाहुणचार घ्या की, इथंच जेवा, चालतंय ना व?
आम्ही तत्परतेनं माना डोलावल्या. 2च मिनिटात आमच्यासमोर जर्मनच्या थाळ्या आल्या. त्यात सगळीकडून रस्सा वाहत असलेल्या त्या थाळ्यांमध्ये पुनवेचा चंद्र उगवल्यासारखं अंड. मोहरून गेलो. चुलीवरची ती खरपूस हायब्रीडची भाकरी आणि अंड्यासह तो रस्सा. जन्मात पहिल्यांदाच जेवण समोर आल्यासारखं आम्ही त्याच्यावरती तुटून पडलो. तसल्या जाडजूड 2-3 भाकरी आणि पुन्हा पुन्हा ताटात वाढलं जाणारं ते कालवण तडस लागेपर्यंत जेवलो. जाताना त्यांनी आम्ही देऊ केलेले पैसेही नाकारले. इतकी मनाची श्रीमंती पाहण्याची माझी ती पहिली आणि बहुधा शेवटचीच वेळ असावी. या गोष्टीला आज 40 एक वर्ष उलटून गेली, पण त्या आठवणीनं माझ्या मनात घर बांधून ठेवलंय. भुकेचं असं असतं. मित्र हो, एकदा मी सकाळच्या ट्रेननं पुण्यावरून बसलो होतो. सुनबाईने सोबत डबा दिला होता. कंपार्टमेंटमध्ये मी आणि एक सरदारजी एवढीच माणसं. 11 वाजता भूक लागली म्हणून मी डबा उघडला. पाहिलं तर डब्यात एका कप्प्यात तिखटाकडं झुकलेली वांग्याची भाजी आणि दुसऱ्या कप्प्यात 4-5 पोळ्या. तोंडाला पाणी सुटलं. पहिला घास तोंडाकडे नेताना वरून आवाज आला, "अ बादशाहो, अकेले अकेले." वरच्या बर्थवरून सरदारजी, "आइए ना, मिलके खाते है." मी आमंत्रण देईपर्यंत ते खाली आले सुद्धा. आणि मग आम्ही दोघांनी तो डबा संपवला. खरा खवय्या माणूस. खवय्यांची अनेक वैशिष्ट्ये आहेत. एखाद्या बेचव पदार्थाला थोडा तिखटा मिठाचा अभिषेक करून त्यात जान आणणं, शिळी भाकरी असो की पोळी, तिच्यावरती अनेक संस्कार करून ती चवीनं खाणं, कुठल्याही पदार्थाला नावं न ठेवता तो चवीनं खाणं. खरं खवय्यांचं वर्णन एकाच शब्दात करायचं झालं तर निरनिराळ्या चवीच्या शोधात असणारी व्यक्ती. खरं तर असे अनेक किस्से माझ्या पोतडीत आहेत, पण नंतर कधीतरी. खवय्या हे ललित लेखन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मंगेश उदगीरकर. त्यांचा मोबाईल नंबर 9764642171. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.